Hero number one Govindaji आपल्याबरोबर आहेत. काही वेळापूर्वीच त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. सर, सर तुम्ही Dineshji Dineshji Dinesh sir, hero number one Govindaji आपल्याबरोबर आहेत. काही वेळापूर्वी त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. सर, शिवसेनेमध्ये प्रवेश केला, कारण काय, काय मुद्दा तुम्ही इम्प्रेस झालात?
फार मोठा योगदान आहे शिवसेनेचा संपूर्ण महाराष्ट्राच्या राजनीतीमध्ये. मला असं वाटतं की जे आदरणीय बाळासाहेब ठाकरे आप जेव्हा ते प्रश्नांना जेव्हा निकाल लावायचे, त्यांचा बाहेर पडलेला शब्द कधीच हे काय असं व्हायचं नाही की बाबा ते काय जसं जसं पुढाऱ्याने काहीतरी सांगितले असं नाही व्हायचं. त्यांचा निघालेला शब्द म्हणजे ते एक स्वप्न सत्यसारखा तो होता तो. तर ती कृपा वर्षानुवर्ष माझ्यावर राहिली. त्यांचे दोन तीन चित्रपट पण मी काम केलं त्यांच्याबरोबर आणि त्यांच्या त्यांचा सह सहयोग सहवास मला आईवडिलांच्या कृपेनं तो मला मिळाला त्यावेळेला. आता चौदवी लोकसभामध्ये मी होतो. चौदा वर्षानंतर मी मी रामराज्यात आलो. तर मला असं वाटलं की ज्या राज्यात आपण आहे आहोत त्यात आर्ट अँड कल्चरमध्ये आम्ही काय करू शकतो का? If I can, definitely I will do in business, future progressive work, I would love to. तर त्याला लोक अशी परकी वाटायला नको. मला असं वाटतं की आपल्यासारखे वाटले पाहिजेत की बाबा जे माझ्या मनात आहे, जे काय माझ्या मला विचार येत आहेत ते मी त्यांच्यासमोर मांडू शकतो असं आपल्याला वाटायला पाहिजे. तर मला असं वाटलं की दिस is my मतलब ऐसा होम फील्ड. हां, होम होम टाउन तो है. <laughs>
सर, तुम्हाला तिकीट देऊ दिलं तर तुम्ही लढणार का? तुमची इच्छा आहे का निवडणूक लढवण्याची?
नाही नाही, मी त्या सगळ्या इच्छा घेऊन ते प्रवेश झाला असा तुम्ही विचार करू नका, काय असं नाही. त्यांना सांगितलं मी की ते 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 सगळे तुम्ही मला जे काय करू शकता आम्ही. माझा मेन सब्जेक्ट जो होता that is art and culture आहे आणि ती मुंबई पहिलं मुं बॉम्बे होता, बाळासाहेबांच्या कृपेनं हा मुंबई झाला. तर फिल्म सिटी फिल्म सिटी राहू शकत नाही, ती मॉडर्न सिटी पाहिजे. City in the city, the best modern city.
Sir, तुम तुम्ही आल्याने अनेक लोकांना मिरची लागली, पण लगेच काही रिएक्शन आल्या.
फेर जी है नजर जो तिरछी, फाड़ देना तेरी भी पर्ची, सब मिल गए थे कहते थे आईची मायची, पण अभी लग गई क्या मिर्ची.
ज्यांनी विरोधकांनी आरोप केले त्याच्यावरती एक कड- एक उत्तर त्यांनी दिलेलं आहे, टीकेला उत्तर दिलेलं आहे आणि मी येणाऱ्या काळात इलेक्शन लढेल की नाही सांगता येत नाही, पण मी काम करणार असं त्यांनी सांगितलं आहे. Video journalist Girish Kapil Raut, Zee media, Mumbai.